नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे शेतकरी आणि नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. राज्य शासनानं या परिस्थितीची गंभीर दखल घेतली असून शेतकरी आणि नागरिकांना निश्चितपणे भरीव मदत केली जाईल अशी ग्वाही राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी दिली. श्री पाटील यांनी आज स्वतः परभणी जिल्ह्यातील अतिवृष्टीने बाधित झालेल्या क्षेत्राला भेटी देऊन पिकांची पाहणी केली आणि शेतकऱ्यांच्या व्यथा ऐकून घेतल्या. या आसमानी संकटामुळे शेतकऱ्यांनी खचून जाऊ नये, शासन आपल्या पूर्णपणे पाठीशी आहे. शासनाकडून जास्तीत जास्त मदत आपल्याला दिवाळीपूर्वी मिळवून दिली जाईल असा दिलासा त्यांनी यावेळी शेतकऱ्यांना दिला. पाटील यांनी आज पूर्णा तालुक्यातील धानोरा काळे, गंगाखेड तालुक्यातील धारासूर, परभणी तालुक्यातील साळापुरी, ब्रह्मपुरी या गावाच्या शिवारातील पिकांची पाहणी केली. तसेच धानोरा काळे येथील तुडुंब वाहणाऱ्या गोदावरी नदीच्या पात्राची देखील पाहणी केली. साळापूर येथे अतिवृष्टीने घरांची पडझड झालेल्या आणि सध्या प्राथमिक शाळेत स्थलांतर केलेल्या तेथील कुटुंबियांची भेट घेऊन त्यांची आस्थेवाईकपणे चौकशी केली. यावेळी आमदार रत्नाकर गुट्टे, आमदार राजेश विटेकर यांच्यासह उपविभागीय अधिकारी उदयसिंह भोसले, जीवराज डापकर, तहसीलदार, कृषी संवर्धन आणि इतर संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना पाटील म्हणाले, शेतकऱ्यांच्या बाबतीत राज्य शासन अतिशय संवेदनशील आहे. कुठलेही गाव आणि शेतकरी मदतीपासून वंचित ठेवला जाणार नाही. एन डी आर एफच्या निकषानुसार सध्या शेतकऱ्यांना तातडीची मदत केली जात आहे, परंतु अतिवृष्टीने झालेल्या मोठ्या नुकसानीची स्थिती पाहता आणि शेतकऱ्यांची मागणी लक्षात घेता अधिकची मदत निश्चितपणे दिली जाईल. पिकांशिवाय घरे, जनावरे यांचे जे काही नुकसान झाले आहे त्यासाठी देखील मदत दिली जाईल अशी ग्वाही त्यांनी या प्रसंगी दिली. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील विद्यार्थ्यांकडे आपण शास्त्रज्ञ म्हणून पाहतो. विद्यापीठाचाही हाच उद्देश असावा. आज संपूर्ण देशात वातावरणातील बदलांचे परिणाम जाणवत आहेत. अतिवृष्टीमुळे पिकांचं मोठं नुकसान होत आहे. या समस्येवर उपाय शोधण्यासाठी अशा प्रकारच्या परिसंवादाची आवश्यकता आहे. शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी शाश्वत शेतीची गरज असून नाविन्याचा अवलंब करून तंत्रज्ञान द्यावं लागेल. यासोबतच एकात्मिक शेतीस चालना देऊन शेतकऱ्यांना प्रोत्साहन द्यावं. या परिसंवादातून निघालेल्या शिफारसी राज्य आणि केंद्र शासन अवलंबेल. विद्यापीठ कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित तंत्रज्ञान विकसित करत आहे आणि अनेक शेतकरी त्याचा प्रयोग देखील करत आहेत.
असं प्रतिपादन पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी केलं. परभणी येथील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी आणि भारतीय कृषी विद्यापीठ संघ नवी दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमानं भारतातील एकूण चौऱ्याहत्तर कृषी विद्यापीठांच्या समन्वयानं भारतीय कृषी विद्यापीठ संघाचा दोन दिवसीय सतरावा राष्ट्रीय परिसंवाद आयोजित करण्यात आला होता. या परिसंवादाच्या उद्घाटन प्रसंगी राज्यमंत्री बोर्डीकर या बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी हे उपस्थित होते. कार्यक्रमास चौऱ्याहत्तर कृषी विद्यापीठातील पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. परभणी जिल्ह्यातील सध्याची परिस्थितीची दखल घेऊन हा जिल्हा पूर आणि दुष्काळग्रस्त क्षेत्र म्हणून जाहीर करावा. त्याचप्रमाणे परभणी तालुक्यातील सर्व गावे समाविष्ट करून सरसकट नुकसान भरपाई आपल्या खात्यामार्फत देण्यात यावी, अशी मागणी परभणीचे माजी महापौर प्रताप देशमुख यांनी मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांच्याकडे केली. आज परभणीतील शासकीय विश्रामगृह या ठिकाणी माजी महापौर प्रताप देशमुख यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं पाटील यांची भेट घेऊन परभणी जिल्ह्यात निर्माण झालेल्या स्थितीची मंत्री महोदयांना माहिती दिली. परभणी शहरामध्ये ढगफुटी सदृश्य झालेल्या मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. अनेक रस्ते आणि नाल्यांची मोडतोड झाली असून नागरिकांचे संसार उपयोगी साहित्य आणि घरातील खाद्यपदार्थ पुराच्या पाण्यात वाहून गेले आहेत. त्यामुळे नागरिकांना मोठा आर्थिक भार सहन करावा लागत आहे. तसेच परभणी तालुक्यातील ग्रामीण भागात देखील खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होऊन हातात आलेला घास हा पावसाने हिरावून घेतला आहे. या आसमानी संकटामुळे काहींचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत, घरे कोसळले असून पशुधन वाहून गेलं आहे. त्यामुळे शेतकरी हा हवालदिल झाला आहे. ग्रामीण रस्ते आणि पुलाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्यानं अनेक खेड्यांचा संपर्क हा तुटला आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील सद्यस्थितीची दखल घेऊन हा जिल्हा पूर आणि दुष्काळग्रस्त क्षेत्र म्हणून जाहीर करावा, अशी मागणी देखील माजी महापौर प्रताप देशमुख यांनी मंत्री महोदयांकडे केली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महिला, युवक, सामाजिक न्याय सेवा दल, अल्पसंख्याक, ओबीसी सर्व सेलचे पदाधिकारी, नगरसेवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विकसित भारताच्या जडणघडणीमध्ये सरकारच्या विविध योजनांप्रमाणेच युवकांची भूमिकाही महत्त्वाची आहे, असं प्रतिपादन प्राध्यापक डॉक्टर कल्याण गोपनर यांनी केलं. परभणी येथील श्री शिवाजी महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना दिनाचं औचित्य साधून या विभागाच्या वतीनं राष्ट्रीय सेवा योजना दिवस साजरा करण्यात आला. या निमित्तानं आयोजित व्याख्यानात प्राध्यापक डॉक्टर कल्याण गोपनर हे बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब जाधव, तर मंचावर उपप्राचार्य डॉक्टर श्रीनिवास के शेट्टी, उपप्राचार्य डॉक्टर रोहिदास नितुंडे, उपप्राचार्य प्राध्यापक नारायण राऊत, पर्यवेक्षक प्राध्यापक संजय ढवळे, कार्यक्रमाधिकारी डॉक्टर तुकाराम फिसफिसे यांची उपस्थिती होती.
पुढे बोलताना डॉक्टर गोपीनाथ म्हणाले, शासनाच्या योजना फायदा समाजातील लोकांना मिळवून देणं, त्या योजनांची माहिती सर्वांपर्यंत पोहोचणं हा या दृष्टीने युवकांचं महत्त्वपूर्ण योगदान या अनुषंगानं ठरणार आहे. या योगदानातून भारत दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित होणार आहे. म्हणूनच विकसित भारताच्या जडणघडणीमध्ये सरकारच्या विविध योजनांप्रमाणे युवकांची भूमिका ही महत्त्वाची आहे. अध्यक्षीय भाषणात प्राचार्य डॉक्टर जाधव यांनी आपण समाजाचं काही देणं लागतो, समाजाचं हे ऋण फेडण्याची संधी युवकांना राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून उपलब्ध होते असं स्पष्ट केलं. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत गावोगावी आणि गावातील प्रत्येक कुटुंबापर्यंत दृश्यमान शाश्वत स्वच्छतेचं महत्त्व पटण्यासाठी महाश्रमदान एक दिवस एक तास एक साथ असा उपक्रम मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांनी श्रमदान उपक्रमात सहभाग घेण्याच्या आवाहनाला जिल्ह्यातील ग्रामपंचायतींनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवत महाश्रमदान मोहिमेत सहभाग नोंदवला. यावेळी स्वच्छ भारत मिशनचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी जयंत गाडे, सरपंच ज्ञानेश्वर राऊत, ग्रामपंचायत अधिकारी अनिकेत कठळे, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक परमेश्वर हलगे, संवाद तज्ज्ञ ज्ञानेश्वर गायकवाड यांच्यासह आदींची उपस्थिती होती. राष्ट्रभक्त पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या जयंतीनिमित्त त्यांना परभणी शहरातील N V S Marathwada high school Shivajinagar या ठिकाणी झालेल्या कार्यक्रमात अभिवादन करण्यात आलं. यावेळी मुख्याध्यापक अनंत पांडे, पर्यवेक्षक शिवाजी आरळकर, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापक श्रीमती ढगे, महानगर सरचिटणीस शंकर राजेगावकर, चिंतामणी मंडळाच्या अध्यक्षा ऋतुजा जोशी, मोहन कुलकर्णी, मधुकर गव्हाणे, राजेश देशपांडे, संजय रिझवानी, दिनेश नरवाडकर, श्रीमती नागरे, मुंढे, देशपांडे, साबळीकर, श्रीमती शिंदे तसेच जाधव, कांबळे, चौधरी, पार्डीकर आदी शिक्षक वृंद उपस्थित होते. परभणी शहरातील वसमत रोडवरील खानापूर फाटा येथे दारूचे दुकान स्थलांतरित होत आहे. या दुकानास खानापूर फाटा येथील प्रभागातील नागरिकांनी विरोध केला आहे. ज्या ठिकाणी दारूचे दुकान येणार आहे त्या परिसरात धार्मिक स्थळ आहेत, याचबरोबर शाळा आणि क्लासेस देखील चालतात. त्यामुळे येथील परिसरात विद्यार्थी मोठ्या संख्येने येत आहेत. जर येथे दारूचे दुकान आले तर विद्यार्थ्यांना तसेच मंदिरात येणाऱ्या नागरिकांना याचा त्रास होणार आहे. त्यामुळे खानापूर फाटा येथे होत असलेले दुकान हे त्वरित स्थलांतरित करण्याऐवजी इतरत्र स्थलांतरित करावे अशी मागणी जिल्हा प्रशासनाकडे आज करण्यात आली. यावेळी अनिल भालेराव समवेत करण इंगोले, सागर गवारे, नामदेव ठोके, सूरज शेळके, आकाश बहादुरे, महेंद्र गवळे, बाळासाहेब हातागळे, बाळू गायकवाड, राहुल कांबळे, ओंकार आनेराव, नागेश टोळके आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.